तर चर्चेसाठी आता तहसीलदार बी डी ओ आले होते, काय चर्चा झाली आणि आता तुमची काय भूमिका असणार आहे?
मग चर्चेसाठी इथे तहसीलदार बी डी ओ साहेब आले होते. त्यांनी आमच्याकडे हीच मा मागणी केली की आम्ही त्याचा चौकशी करतो, तोपर्यंत तुम्ही आंदोलन स्थगित करा. पण आमचं त्यांना म्हणणं आहे की तुम्ही ह्या अगोदर पण आम्हाला असंच केलं होतं की एक पत्र देऊन तुम्ही फिल्टर प्लॅन्टबद्दल आमचं आंदोलन उठवलं होतं, तर त्यामध्ये आमची फसवणूक तुम्ही केलेली आहे. त्याबद्दल आता आम्ही इथून आमचा जोपर्यंत ह्या आम्ही जे त्यांना पुरावे सादर केले ते पुरेसे असताना सुद्धा त्यांनी अजून गुन्हे दाखल करतो असे सांगितलं नाही. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही अधिकाऱ्यांवर तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, तोपर्यंत आमचं उपोषण थांबवणार नाही.
तुमचं ऑफिस किंवा बीडीओ साहेबांचं किंवा लावू शकतो कार्यवाही केलेली.
ही ही निविदा निघाली नाही याचा आम्हाला त्याचा आक्षेप काय ते ह्या कारणास्तव आहे, तुम्हाला ते दाखवतो काय.
नाही, पण मग आता ह्याच्यामध्ये काय करायचं? समजा त्यांना दोन हजार एकवीस बावीसला हे केलं
नाही, हे हा मुद्दा तर त्याच कामाचा आहे का?
आमचा हा त्याच कामाचा तो जी आर तो काढायला हवा होता त्यांनी, तो त्यांनी काढला
नाही, आता केलं
हम्म.
नाही, केलं नाही तेच सांगतो की त्यांनी त्यांच्या आमचा आरोप काय आहे की त्यांनी त्यांच्या मर्जीतल्या कंत्राटदाराला काम म्हणजे
नाही त्यांना. आता
आता मी जरा कामात आहे.
त्याच्या नावावर पैसे काढलेत आणि कामं त्यांनी स्वतः निकृष्ट केलेत, हा आमचा आरोप आहे त्यांच्यावर.
तुझं तू करतो थोड्या वेळानं, बोलू.
निकृष्ट केलं तर काय थर्ड पार्टी आलेलं असतं का नसतं?
थर्ड पार्टी किंवा मग आपली सगळे हे डेप्टी इंजिनियर बांधकाम करू शकतो त्यांना
आपण ते डेप्युटी इंजिनियर बांधकाम देऊन टाकायचं पत्र.
त्यांना दिलेलं आहे एक पत्र.
आणि बघा त्याची टेंडर बघा कशी, काम सेम आहे, त्याला जाव जावक बघा, एक जावकची दोन दोन काम आहे, एकशे तेहतीस एकशे तेहतीस दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस त्यांनी शिक्के मारून आम्हाला हे आर टी आयला दिले. आणि अशी एक नाही अशी अनेक आहेत का सेम सेम जावकला त्यांनी टेंडर काढलेत, म्हणजे नंतर बनवलेली आहेत. आम्ही जेव्हा आर टी आय टाकला तेव्हा त्यांनी ती टेंडर बनवलेली आहे. त्यांनी टेंडर बनवलीच नव्हती, ही फक्त पहिली कामं केली.
तुमच्या रेकॉर्डला ओढला असेल ना कामाचा नंबर वगैरे असेल ना? नाही, नंबर
हे
ते काय माहिती का?
किती आहे त्याचा?
त्यांनीच दिलेत आम्हाला स्टॅम्प करून, आम्हाला आर टी आयने
नंबर काय मिस्टेक आहे का?
हे एक माझा नजर चुकीने एकशे तेहतीस
कागद दिलेत.
नाही, ठीक आहे, चुकलं असं तसं काही नाही.
मध्ये ना, एक नजर चुकीने आहे ना, आहे
ते रजिस्टरची झेरॉक्स देऊन टाका. याच्यासोबत जे रजिस्टर असेल ना
एक नजर चुकीने चालला तर हा सेम चारशे चौऱ्याऐंशी चारशे चौऱ्याऐंशी कसा आला, तो चुकला तर मग हा चारशे पंच्याऐंशी चारशे पंच्याऐंशी कसा आला.
हो, आहे ना.
ते दोन वेगवेगळे काम.
वेगळे वेगळी कामं आहेत ना बघा, अमाऊंट वेगळी अमाऊंट वेगळी, एक नजर चुकीने येऊ शकते सगळी, एवढी कशी नजर चुकली.
काम पण वेगळे असते ना सर, कामं वेगळे आहेत.
तुझ्याकडची जी रजिस्टरची झेरॉक्स असेल ना ती झेरॉक्स पण द्या.
हो, नाही नाही, हे काम आहेत ना सर, ते वेगवेगळ्या गावांचे आहेत.
आता ह्याच्यावर करेक्ट करत बसू नका.
कुठलचं गाव वेगळं आहे, आमगावचं वेगळं आहे, वेगवेगळं.
ग्रामपंचायत एकच आहे, मग जावक वेगळे कसे आले एकाच याचे, त्याच सालाचे जावक वेगळे कसे येऊ शकतात?
सर, आता त्याच्यात आहे ना एकशे तेहतीस अजून गडकपाडा आहे. मी म्हणून तुम्हाला एक.